Hello hello hello, एकदा ऑडिओ व्हिडिओ चेक करा. हॅलो हॅलो, जे विद्यार्थी या ठिकाणी लाईव्ह असतील त्यांनी फक्त एकदा चेक करा, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? मग आपण लेक्चरला सुरुवात करूया. ओके, क्लिअर आहे? Hello hello, all clear. Okay, thank you. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shravan Pawar Sir आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अगदी मनापासून मी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा भूमी अभिलेखचं DV साठी जे जे विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत, ज्यांना मेल आलेला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचं मी आपल्या अकॅडमीमार्फत अगदी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन करतो. पण सोबतच मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी अगोदरच क्लिअर करतो की जर का तुम्हाला भूमी अभिलेख डिपार्टमेंटमध्ये जर का सपोज जॉब करायची इच्छा नसेल, तुमचा अभ्यास चांगला असेल आणि अपकमिंग ज्या एक्झाम आहेत, MAHATRANSCOची एक्झाम असेल, MGPची एक्झाम असेल आणि त्यासाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल, PMCसाठी इंटरेस्टेड असाल तर, आणि जर नसेल जॉब करायची इच्छा तर नका जाऊ DVसाठी. कारण मग तुम्ही जर नाही गेलात, जर इच्छाच नाही तुमची, तर ती जागा जी आहे तुमच्या खालच्या विद्यार्थ्याला, जो गरजू कोणी आहे त्याला ती भेटेल आणि त्याला ह्या ठिकाणी जॉब लागू शकतो. तर ज्याची खरंच इच्छा नाही आहे जॉब करायची तर त्या विद्यार्थ्यांनी नाही गेलं तरी चालतील. ठीक आहे, म्हणजे जर फक्त यादीत नाव पाहिजे बाबा असा जर का उद्देश असेल तर थोडंसं थांबून घ्या, तुम्ही जाऊ नका. पण ज्यांना खरंच रिक्वायरमेंट आहे आणि हे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार आहेत तर अशी कोणती कागदपत्र आहेत तर ती तुम्ही घेतली पाहिजे सोबत. ऑलरेडी याबद्दल तुम्हाला सिलेक्टेड कॅन्डिडेटला ज्यांना ज्यांना DVला बोलवलेलं आहे त्यांना मेल आलेला आहे, तरीसुद्धा मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये काही विद्यार्थी कॉल करून हे डॉक्युमेंट्स घेणं गरजेचं आहे का किंवा नाही आहे अशाबद्दलचे प्रश्न विचारतायत. तर त्या संदर्भात मी आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी घेतोय की तुमचे काही डाऊट्स असतील तर ते क्लिअर होऊन जातील. सगळ्यात पहिल्यांदा एक लक्षात घ्या जो मेल तुम्हाला आलेला आहे आणि त्या मेलमध्ये जे डॉक्युमेंट्स तुम्हाला सांगितलेले आहेत तेवढे डॉक्युमेंट्स या ठिकाणी मोस्ट म्हणजे खूप इम्पॉर्टंट असतात आणि ते कंपल्सरी असतात. जेवढे डॉक्युमेंट तुम्हाला मेलमध्ये सांगितलेलं आहे तर तेवढ्या डॉक्युमेंटची लिस्ट व्यवस्थित बनवून घ्या एका कागदावरती आणि एक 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 आपल्याकडे आहे का नाही ते चेक करा. नसेल तर तुम्ही काय करू शकता, त्या ठिकाणी तुमच्या DV डेटच्या आधी ते गोळा करू शकतात. सोबतच एक महत्त्वाचं डॉक्युमेंट जे मी तुम्हाला मागच्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण सांगितलं की CGPA to point पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करण्यासाठी लागणारं सर्टिफिकेट. तर या संदर्भात मोठा गोंधळ आहे मुलांचा की नेमकं कॉलेजकडे जावं का युनिव्हर्सिटीकडे जावं, ते काढलं पाहिजेच का नाही काढलं पाहिजे, तर त्याबद्दल पण आपण चर्चा या ठिकाणी करूया. तर बघा, लक्षात घ्या, सगळ्यात पहिल्यांदा ज्या डॉक्युमेंट्सबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे तर बघा, मूळ डॉक्युमेंट म्हणजे जे ओरिजिनल सर्टिफिकेट्स आहेत जे काही तुम्हाला मागितलेले आहेत ही सगळे मूळ सर्टिफिकेट म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला घ्यायची आणि सोबतच दोन सेट जे आहेत, दोन झेरॉक्स या ठिकाणी झेरॉक्सचे दोन सेट करून घ्यायची. म्हणजे जे काही आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स सोबत घ्यायचे आहेत आणि त्यांच्या दोन सेट बनवायच्या झेरॉक्सच्या. ठीक आहे, त्यांना सेल्फ अटेस्टेड करावं लागतं पण इथं नका करू, तुम्ही त्या ठिकाणी केलं तरी चालेल. तर ओरिजिनल डॉक्युमेंट्स घ्यायचे आणि त्याचे ह्या ठिकाणी दोन सेट तुम्हाला कंपल्सरी सोबत घ्यायचे आहेत. आता इथं काही गोष्टी सांगितल्यात, मेन्शन केल्यात, त्या तुम्ही सगळ्यांनी वाचल्या पाहिजेत. तर त्या अशा आहेत बघा, कागदपत्र पडताळणीच्या वेळेमध्ये बदल करण्याबद्दल जर कुणी अर्ज करत असेल की त्या दिवशी माझं हे काम आहे ते काम आहे, मी येऊ शकत नाही, मला नंतरची डेट द्या, अशा प्रकारचा जर का तुम्ही अर्ज इथं जर तुम्ही डिपार्टमेंटला करत असाल तर तो कन्सिडर केला जाणार नाही. याबद्दल क्लिअरली मेन्शन केलं आहे. कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या टाइम टेबलमध्ये बदल करण्याबद्दल जर तुम्ही अप्लिकेशन करत असाल तर त्याचा विचार केला जाणार नाही, म्हणजे तुम्हाला DV लिस्टमधनं बाहेर करतील, हे लक्षात घ्या. तर कंपल्सरी ज्यांना जायचं आहे तर ठरलेल्या डेटला ठरलेल्या टाईमलाच जा. ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्यांचे झेरॉक्सचे दोन सेट सोबत घेऊन घ्या. पुढे चला, कोणताही उमेदवार त्याला नेमलेल्या तारखेत कागदपत्र पडताळणीसाठी जर उपस्थित नसेल, ठीक आहे, म्हणजे जर तो अबसेंट असेल तर पुढील पात्र उमेदवाराला त्याची संधी देण्यात येईल. म्हणजे पुन्हा तेच आहे, जी डेट आणि ज्या टाईमला सांगितलंय तिथं तुम्ही पोहोचा, सगळे कागदपत्र, मूळ कागदपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि दोन झेरॉक्स सेट तुम्ही घेऊन जा. जर तुम्ही त्या वेळेत नाही गेलात, त्या दिवशी नाही गेलात तर तुमचा विचार पुन्हा करण्यात येणार नाही. पुन्हा आणखी असं ह्या ठिकाणी म्हटलंय की कागदपत्र पडताळणी कामी संबंधित प्रादेशिक निवड समितीचा निर्णय अंतिम राहील. DV झाल्यानंतर जेव्हा मेरिट लिस्ट लागेल, ज्या विद्यार्थ्यांना सिलेक्ट केलेला आहे, कन्सिडर केलेला आहे, तर तो निर्णय या ठिकाणी अंतिम राहील, याबद्दल पण म्हटलंय. तो आता त्याचा विचार करू नका, आता सध्या डॉक्युमेंट्सचा विचार करू. पुढे चला, कागदपत्र पडताळणी कामी आवश्यक मूळ कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे. म्हणजे मूळ कागदपत्र याचा अर्थ ओरिजिनल डॉक्युमेंट सादर करणं गरजेचे आहे. आणि इथं असं म्हटलंय की बऱ्याचदा काय होतं की सपोज नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे, आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आपल्याकडे नाही आहे, मग आपण त्याला अप्लाय करतो आणि ते अप्लाय करताना एक पावती दिली जाते आपल्याला. मग काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की ती पावती जर घेऊन गेलो मी तर ओरिजिनल डॉक्युमेंट्सच्या ऐवजी ती पावती जर मी घेऊन गेलो तर त्याबद्दल इथे मेन्शन काय केलं आहे की बघा, कागदपत्र पडताळणी कामी आवश्यक मूळ कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. उमेदवाराने प्रमाणपत्र मिळण्याकरता सादर केलेल्या अर्जाच्या पावत्या ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. म्हणजे एखाद्या कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल तर ते मिळण्यासाठी तुम्ही अर्ज केला आहे आणि त्याची पावती असेल तुमच्याकडे आणि ती पावती घेऊन जाऊ का व्हेरिफिकेशनला, तर इथं क्लिअरली मेन्शन केलं आहे ती पावती चालणार नाही. ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्याच्या 2 झेरॉक्स सेट या ठिकाणी चालतील. पुढे चला, हे बघा, लहान कुटुंबाचं एक प्रमाणपत्र आहे, त्याचा नमुना पण दिलेला आहे, तर तो प्रिंट डाउनलोड करून घ्या, त्याची झेरॉक्स काढा, त्याची प्रिंट काढा आणि ते लहान कुटुंबाचं जे काही प्रमाणपत्र आहे ते व्यवस्थितपणे भरून घ्या. यामध्ये मेन्शन केलेलं आहे की 2005 नंतर जर 2005 नंतर म्हणजे 5 पासून आतापर्यंत जर तुमचं लग्न झालेलं असेल आणि तुम्हाला किती अपत्य आहेत ते तिथं मेन्शन करावं लागतं. जर तुम्हाला 2पेक्षा जास्त अपत्य असतील तर त्या केसमध्ये तुम्ही इथे इलिजिबल राहत नाहीत, म्हणजे तुम्हाला बाहेर काढतील. ठीक आहे, हे लक्षात घ्या. आणि ज्यांचं ह्या ठिकाणी लग्न झालेलं नाही आहे तरीसुद्धा तुम्हाला हे सादर करायचं आहे. जे मॅरिड आहेत तरी त्यांना सादर करायचं, ज्यांना अपत्य आहे ते व्यवस्थितपणे फिल करा, त्याची प्रिंट काढा, ते भरा आणि तुम्हाला ते सोबत घेऊन जायचं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जे मेलमध्ये मेन्शन केलेलं आहे. याच्यानंतर आता खास करून जे आपले एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आहेत त्याबद्दल बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, अधिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे तुमच्याकडे, बरोबर. डोमेसाईल सर्टिफिकेट हे सगळ्यांकडे असणारच. डोमेसाईल सर्टिफिकेटची ओरिजिनल कॉपी आणि त्याच्या 2 झेरॉक्स काढून घ्या. नंतर माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र म्हणजेच 10वीचं मार्कशीट आणि 10वीचं certificate, marksheet certificate, certificate compulsory आहे, प्रमाणपत्र, त्यावर आपली जन्मतारीख असते, तर 10वीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता काही मुलांचं 12वी झालेलं असतं तर 12वीचं सर्टिफिकेट, 12वीचं मार्कशीट सर्टिफिकेट सोबत ठेवलं तरी काय अडचण नाही, ठीक आहे, हे लक्षात घ्या. सो 10वी 12वीचं मार्कशीट सर्टिफिकेट राहू द्या सोबत, 10वी 12वीचे मार्कशीट सर्टिफिकेट राहू द्या ज्यांचं 12वी झालंय. आता ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा झालाय तर त्यांच्याबद्दल पण आहे इथं बघा, ज्याचा ITI झालाय सर्वेअरमध्ये, ज्याचा डिप्लोमा झाला आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आणि ज्याचं BTech किंवा bachelor of civil engineering, BE, BTech, diploma आणि ITI surveyor हे जे काही कोर्सेस आहेत हे तुमचे कंप्लीट झाले असतील तर तुम्हाला त्याचं पदवी प्रमाणपत्र, पदविका प्रमाणपत्र, व्यवसाय प्रमाणपत्र, प्रमाणपत्र म्हणजेच डिग्री सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे तर चालतं. सो पासिंग सर्टिफिकेट काही विद्यार्थ्यांनी कॉलेजमधून घेतलेलं नाही आहे, बरोबर, आणि ते पासिंग सर्टिफिकेट जर नसेल तर काय हरकत नाही, तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट असेल तर ते घेऊन जा. हे बघा, first year, second year, third year आणि BEचं मार्कशीट असतं. इथं सगळ्या मार्कशीट पाहिजेच बाबा असं काही मेन्शन केलेलं नाही आहे, पण जे डिग्री सर्टिफिकेट आहे कॉन्व्होकेशन नंतर जे डिग्री सर्टिफिकेट भेटलेलं असतं ते प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. पण किती जड असणार आहे, सोबत first year, second year, third year BEचे marksheet असतील तर सोबत घेऊन जा, नसतील तर काही पॅनिक होण्याची गरज नाही.
डिप्लोमाचं पण तसंच आहे. First year, second year, third इयरचे marksheet असतील तर सोबत बॅगेत घेऊन जा, नसतील पण एक डॉक्युमेंट कंपल्सरी आहे. कोणतं? डिप्लोमा पासिंगचं डिप्लोमाचं सर्टिफिकेट, इथं डिग्री सर्टिफिकेट हे लागतं. पासिंग एक डॉक्युमेंट असतं. काही विद्यार्थ्यांना ते माहीत नाही आहे, काही विद्यार्थ्यांना माहिती पण कॉलेजमधून घेतलेलं नाही आहे आणि ते नसेल तर त्याबद्दल काही काळजी नाही, बट डिग्री सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, डिप्लोमा सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, ITI सर्वेअरचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. 10वी 12वीचं मार्कशीट झालं आणि हे आपलं मिनिमम क्वालिफिकेशनचं सर्टिफिकेट. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना बीईच्या बेसिसवर फॉर्म भरला आहे, पण नंतर म्हणजे त्यावेळेस त्यांचं ME MTech पण झालेलं आहे, तर ते जे रिझल्ट असतील राहू द्या सोबत, पण कंपल्सरी नाही आहे तिथं. मिनिमम क्वालिफिकेशनचं डॉक्युमेंट पाहिजे, बरोबर, ते कंपल्सरी नाही आहे, सोबत राहू द्या. त्यानंतर मग माजी सैनिक उमेदवार असतील तर त्यांचं जे काही रिक्वायर्ड सर्टिफिकेट आहे ते लागेल. Trade certificate equivalent to civil trade surveyor, ते सर्टिफिकेट ह्या ठिकाणी लागेल. महत्त्वाचं असं झालं आहे की इथं बघा टायपिंग आणि MSCITबद्दल मेन्शन केलेलं आहे. जर तुमचं टायपिंग किंवा MSCIT झालेलं असेल आणि ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेऊन जा, आणि जर ते सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर काळजी करू नका. इथं काय म्हटलंय बघा, लक्षात घ्या की तुम्ही ज्यावेळेस जॉईनिंग करणार, उमेदवाराची जेव्हा नियुक्ती होणार त्या दिनांकापासून 2 वर्षाचा कालावधी तुम्हाला दिला जाईल. त्या 2 वर्षामध्ये तुम्ही MSCIT आणि टायपिंगचं सर्टिफिकेट सादर करू शकता. असेल तर घेऊन जा आणि नसेल तर पुढे 2 वर्षाचा कालावधी भेटून जाईल. एक महत्त्वाचा प्रश्न काही विद्यार्थ्यांचा असतो की सर माझ्या अमुक अमुक डॉक्युमेंटमध्ये माझ्या नावामध्ये चूक झालेली आहे, मार्क फिलिंग करताना चूक झालेली आहे किंवा अशा काही गोष्टीच्या जे काही एरर आहेत, चुका आहेत, त्याबद्दल आपण चर्चा करू. पण सध्या रिक्वायर्ड डॉक्युमेंटबद्दल बघू. जर MSCIT आणि टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर घेऊन जा, नसेल तर काळजी करू नका, 2 वर्षात तुम्हाला सादर करायचं आहे. तसंच मग माजी सैनिकाचं सर्टिफिकेट असेल, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्ताचं सर्टिफिकेट असेल, खेळाडूचं सर्टिफिकेट असेल, ठीक आहे, अंशकालीन सर्टिफिकेट असेल, तर ह्या ज्या गोष्टी ते वाचा आणि त्याचं सर्टिफिकेट सोबत घेऊन जा. तुम्ही ज्यामध्ये बिलॉंग करतात ते सर्टिफिकेट तुम्हाला रिक्वायर्ड आहे, ओरिजिनल आणि त्याच्या 2 झेरॉक्स कॉपी. त्याच्यानंतर बघा, शासकीय किंवा निमशासकीय सेवेमध्ये काम करत असाल तर तुम्ही विभागाला ऑलरेडी कल्पना दिलेली आहे, त्याबद्दलचं ह्या ठिकाणी परवानगी प्रमाणपत्र लागणार आहे. जर तुम्ही ऑलरेडी काम करत असाल कुठेतरी शासकीय निमशासकीय सेवेमध्ये काम करत असाल आणि तुम्ही डिपार्टमेंटला ऑलरेडी पूर्वकल्पना दिली की मी भूमी अभिलेखसाठी अप्लाय केलेला आहे, तर त्याचे प्रमाणपत्र जे आहे परवानगी प्रमाणपत्र लागणार आहे. ओके, पुढे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञा प्रमाणपत्र जे ऑलरेडी मेल, तर कास्टमध्ये जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्हाला ह्या ठिकाणी जात पडताळणी प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र हे आवश्यक आहे. म्हणजे काय, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे दोघं तुम्हाला लागतील. पण जर इन केस तुमच्याकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल, असं रेअरली होतं, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागणार आहे. बट इन केस जर तुमच्याकडे जात पडताळणी प्रमाणपत्र म्हणजेच काय, जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी जर तुमच्याकडे नसेल तरी काळजी करू नका. तुम्ही ज्या दिवशी नियुक्ती कराल त्याच्यापासून 6 महिन्याच्या आत तुम्ही व्हॅलिडिटी ह्या ठिकाणी सबमिट करू शकता. तर त्यामुळे लक्षात घ्या, MSCIT typing certificate नसेल तर 2 वर्षाचा कालावधी दिला जाणार आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तुमच्याकडे तर जॉईनिंगपासून तुम्ही पुढे 6 महिन्याच्या कालावधीमध्ये सादर करू शकता. ठीक आहे, हे रेअरली कोणाकडे नसेल, हे कास्टवाल्या विद्यार्थ्यांसाठी म्हणतोय. खुल्या प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत मग ते EWSमध्ये असणारे विद्यार्थी असतील तर त्यांना EWS certificate लागणार आहे, परिशिष्ट क ड. त्यानंतर SEBC संवर्गातले विद्यार्थी असतील तर त्यांना SEBCचं ह्या ठिकाणी प्रमाणपत्र लागेल. ठीक आहे, दिव्यांग उमेदवार असेल, अनाथ विद्यार्थी असेल तर म्हणजेच फिजिकली चॅलेंज असेल, ऑर्फन असेल तर त्यांचे जे काही रिक्वायर्ड सर्टिफिकेट आहेत याबद्दल मेन्शन केलं आहे कुठून काढायचे आहेत तर ते सर्टिफिकेट लागतील. ऑर्फन कॅन्डिडेट असेल, फिजिकली चॅलेंज असेल, SEBC असेल, EWS असेल आणि कास्ट व्हॅलिडिटी कास्ट सर्टिफिकेट, तर ह्या सगळ्या गोष्टींचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत हे तुम्हाला सोबत घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की वुमन रिझर्वेशनबद्दलचं सर्टिफिकेट पाहिजे काही नाही पाहिजे याबद्दलचा डाऊट असतो. तर बघा, जे विद्यार्थी या ठिकाणी कास्टमधून बिलॉंग करतात, ज्या विद्यार्थिनी कास्टमधून बिलॉंग करतात, कोणत्याही विद्यार्थिनीला ह्या ठिकाणी सेपरेट वुमन रिझर्वेशनचं सर्टिफिकेट काढायची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे NCL असेल, SC STच्या विद्यार्थ्यांना तर काही गरजच नाही विद्यार्थिनींना. इतर कास्टमधले OBC, VJNT, A, B, C, D जर तुमच्याकडे ह्या ठिकाणी नॉन क्रिमिनल असेल तर तुम्ही सादर केलं तरी चालतं. जर नॉन क्रिमिनल तुमच्याकडे नसेल तर त्या केसमध्ये तुम्हाला वुमन रिझर्वेशनचा फायदा भेटत नाही, मग तुम्ही डायरेक्टली ओपन जनरलमध्ये जात असतात, हे लक्षात घ्या. तर थोडक्यात सांगायचं काय की वुमन रिझर्वेशनचं सर्टिफिकेट तुम्ही सादर नाही केलं किंवा घेऊन नाही गेलात तरी काही गरज नसते, त्याची गरज नसते. ठीक आहे, हे लक्षात राहू द्या. पुढे हा तुमचा ह्या ठिकाणी प्रतिज्ञापत्राचा नमुना आहे, लहान कुटुंब प्रमाणपत्र, याला प्रिंट करा. यामध्ये मी डॅश डॅश व्यवस्थित भरायचं. सपोज आता मला भरायचं आहे, हां, तर मी श्रावण रामसिंग पवार, श्री रामसिंग अमरसिंग पवार यांचा मुलगा, माझं वय टाकणार, राहणार माझा परमनंट ॲड्रेस टाकणार. याद्वारे पुढीलप्रमाणे असं जाहीर करतो की मी पुन्हा माझं नाव, मी डॅश डॅश या पदासाठी जे पद आहे आपलं त्या पदाचं नाव टाका, अर्ज दाखल केला आहे. आज रोजी मला तर पर्टिक्युलर डेटला डॅश डॅश इथं संख्या लिहायची आहे. आज रोजी मला इथं संख्या लिहायची आहे, संख्या लिहायची, ठीक आहे. इतकी हयात मुलं आहेत, सपोज मला एक मुलगा असेल तर एक टाका, 2 असतील तर 2 टाका, नसतील तर 0 0 टाका, लग्न झालं नाही तर 0 0 टाका, ठीक आहे. त्यापैकी दिनांक 28 मार्च 2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या इथं सांगा, इथं व्यवस्थित टाका, 2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या, नसेल तर 0 0 टाका, ठीक आहे. हे व्यवस्थित भरा, सही करा, ठिकाण टाका, दिनांक टाका आणि हे प्रमाणपत्र सोबत ठेवायचं आहे. तर एज्युकेशनल डॉक्युमेंट कोणती पाहिजे ते सांगितली. त्यानंतर या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डॉक्युमेंट कोणती पाहिजे ते सांगितली. NCL must आहे, नॉन क्रिमिनल रिक्वायर्ड आहे. नॉन क्रिमिनल कोणत्या कोणत्या कास्टला लागणार, OBCला लागणार. त्याच्यानंतर NT कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना लागणार, A B C D सगळ्यांना ह्या ठिकाणी नॉन क्रिमिलेअर लागणार. आता असं एक डॉक्युमेंट आहे ज्या विद्यार्थ्यांचं डिप्लोमा किंवा डिग्री सर्टिफिकेटवरती ह्या ठिकाणी पॉइंटर आहे, पॉइंटर, तर पॉइंटरचं पर्सेंटेजमध्ये कन्व्हर्जन सर्टिफिकेटबद्दल मागे मी तुम्हाला एक अप्लिकेशनचा फॉर्मॅट टाकला होता आपल्या ग्रुपवरती. तर हे कंपल्सरी नाही आहे, पुन्हा सांगतो हे कंपल्सरी नाही आहे, पण NMCच्या वेळेला विद्यार्थ्यांना लागलं होतं. तर जर तुमच्याकडे वेळ असेल, आता कॉलेजमध्ये तुम्ही जाऊ शकत असाल तर तुम्ही कॉलेजमधून या पद्धतीचं सर्टिफिकेट ह्या ठिकाणी बनवून घेऊ शकतात. येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला कामात येईल, एकदा बनवून तुमच्याकडे राहू द्या, ठीक आहे. तर हे जे सर्टिफिकेट आहे हे कॉलेजमधनं काढायचं आहे तुम्हाला. आता हे आमचं गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज अवसारीचं सर्टिफिकेट आहे, ठीक आहे. विद्यार्थिनीने किंवा विद्यार्थ्याने ह्या ठिकाणी काढलेलं आहे, त्याला 8व्या सेमिस्टरला किती मार्क पडलेले आहेत वगैरे हे कन्व्हर्जन फॉर्म्युला वगैरे सगळं दिलेलं आहे. काय म्हणतो पुन्हा लक्षात ठेवा, हे कंपल्सरी नाही आहे, पण जर तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला काढायचं असेल तर काढून ठेवा. काही काही ठिकाणी लागतं तर पुढे तुम्हाला फ्युचरमध्ये याची गरज भासू शकते, पण आता वेळ नाही किंवा आता कॉलेजमध्ये भेटत नाही तर ते कंपल्सरी बिलकुल नाही आहे, हे लक्षात राहू द्या. तर हे असं एक सर्टिफिकेट असतं पॉइंटरचं पर्सेंटेजमध्ये कन्व्हर्जन सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट तुम्हाला ह्या ठिकाणी कुठून भेटणार, कॉलेजमधनं भेटणार. युनिव्हर्सिटीमध्ये भेटायचं आधी युनिव्हर्सिटीला जावं लागायचं, पण युनिव्हर्सिटीने आता त्यांचा कामाचा लोड कमी करण्यासाठी तुम्ही ज्या महाविद्यालयातमधनं डिग्री डिप्लोमा केला आहे तिथून तुम्ही ते सर्टिफिकेट घेऊ शकतात असं मेन्शन केलं तर तुम्हाला कॉलेजमधून भेटून जाईल. ऑटोनॉमसचे विद्यार्थी असतील तर त्यांना कॉलेजमधनंच भेटेल, पण जर आता भेटत नसेल तर काही टेन्शन घेण्याची गरज नाही, ठीक आहे. पण हे नंतर काढून ठेवा, तुम्ही हे काढून ठेवा. सो वुमन रिझर्वेशन सर्टिफिकेटबद्दल बोललो, पर्सेंटेजचं सर्टिफिकेट जे आहे त्याची कंपल्सरी रिक्वायरमेंट नाही आहे. यासोबत जर तुमच्या कधी नावामध्ये एखादी स्पेलिंगची चूक झाली असेल, एखाद्या मार्क्सच्या डिजिटमध्ये चूक झाली असेल, कुठेतरी काहीतरी एरर असेल तर त्याबद्दल पण काळजी करायची नाही. जे डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन तिथं जायचं, तिथं सांगितलं तरी ते तुम्हाला त्या ठिकाणी गाईडलाईन देतात, काय करता येईल, कशा पद्धतीने चेंजेस करता येईल ते तिथं गाईड करतात, सांगतात. असं पास्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी DV केलेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं आहे, या विद्यार्थ्यांचा एक्सपिरियन्स आहे. पण जर तुमच्या मनात त्याबद्दल शंका असेलच तर की जर ऐन वेळेला धावपळ झाली तर मग मी काय करेल, तर तुम्ही मंडला ह्या ठिकाणी काय करू शकतात, एक सप्लिमेंट म्हणून एक 100च्या बॉन्ड पेपरवरती एक ॲफिडेविट करून तुम्ही घेऊन जाऊ शकतात, ठीक आहे. आणि जर नसेल सुद्धा तर त्याबद्दल पण टेन्शन घेण्यासारखी गरज नाही, म्हणजे गोष्ट नाही आहे. तिथं तुम्ही लिहून दिलं तर ह्या गोष्टी होऊन जातात. तर नावात बदल असेल किंवा काही चूक झालेली असेल, एखादं स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल, ओके, तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या सॉर्ट आउट होऊन जातात, त्याच्याबद्दल जास्त टेन्शन घ्यायचं नाही. पण जर तुम्हाला सेफ साईड वाटत असेल की सर नाही मी रिस्क घेऊ शकत नाही, तर तुम्ही मंडेला काय करू शकतात किंवा याच्या आधी केलं असेल तरी चालेल, 100च्या स्टॅम्पवरती ॲफिडेविट करून घेऊन गेलात तरी चालतं. ओके, याच्याबद्दल आणखी काही प्रश्न असतील का? आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
हां, एक विद्यार्थी म्हणतो की सर बोर्ड सर्टिफिकेट म्हणजे मार्कशीट का? नाही, मार्कशीट जे आहे तर त्यावरती सब्जेक्टचे नाव असतात आणि तुम्हाला मिळालेले मार्क असतात आणि किती मार्क्सचा पेपर होता त्याबद्दल मेन्शन केलेलं असतं. बोर्ड सर्टिफिकेटमध्ये सुद्धा ह्याच गोष्टी असतात, पण सोबत तुमची जन्मतारीखसुद्धा लिहिलेली असते आणि एक्झामची डेटसुद्धा ह्या ठिकाणी दिलेली असते, म्हणजे पासिंग डेट दिलेली असते. सो बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीटपेक्षा वेगळं असतं 10वी आणि 12वीचं. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो हे डॉक्युमेंट्स आहेत. याचा सगळ्यांना मेल आलेला आहे, पण काही ठराविक डॉक्युमेंट्स होते ज्याबद्दल मुलांना कन्फ्युजन होतं, त्यापैकी एक आहे pointer to percentage conversion certificate. So compulsory नाही आहे, रिक्वायर्ड नाही आहे, तुम्ही सांगू शकता डायरेक्टली की जी DV list आहे त्यामध्ये मेन्शन केलेलं नव्हतं त्यामुळे मी ते आणलेलं नाही, तर त्यामुळे त्याचं जास्त टेन्शन घेऊ नका. दुसरं, थोडंफार स्पेलिंगमध्ये काही चुका वगैरे झाल्या असतील, आता तुमच्याकडे वेळ नसेल तर जे डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन तुम्ही डायरेक्टली तिथं हजर राहा आणि तिथं तुमचा प्रॉब्लेम तुम्ही मेन्शन करू शकता. तिथं तुमच्याकडनं तो अर्ज तसा लिहून घेतील जर गरज पडली तर, आणि काय चेंजेस करायचे आहेत किंवा काय केलं पाहिजे तर त्याबद्दलचं पण गायडन्स देतील. वेळ असेल तर ॲफिडेविट पण करू शकतात. वुमन रिझर्वेशनचं सर्टिफिकेट नाही काढायची गरज, ठीक आहे. आणि पुन्हा आणखी एक सांगतो, आणि जर नसेलच तुमची इच्छा DVला जायची किंवा पोस्ट घ्यायची तर त्या केसमध्ये तुम्ही ऑप्शन आउट करू शकतात, बाहेर पडा, दुसऱ्या विद्यार्थ्यांना नक्कीच तुम्ही संधी देऊ शकता. ओके, काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकतात, या व्हिडिओच्या चॅट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकतात. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. Thank you, thank you so much.